गोंदिया शहरातील रामनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या रामनगर परिसरात मोठ्या प्रमाणात हिंदू आणि मुस्लिम यांच्या वास्तव्य आहे आणि या परिसरात मोठ्या प्रमाणात हिंदू आणि मुस्लिम समाजातील विविध सण साजरे केले जातात. तर रामनगर चौकात मोठ्या प्रमाणात अवैध नावाचे फलक आणि झेंडे लावण्यात आले होते. यामुळे रामनगर चौकातील परिसर हा विद्रुपीकरण झाला होता. याची दखल घेत गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी दोन्ही समाजातील नागरिकांना पत्र देऊन संबंधित परिसरातील विद्रुपीकरण टाळण्यासाठी विनंती केली. त्या अनुषंगानं रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व पोलिसांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही समाजातील मान्यवरांची सभा घेण्यात आली आणि त्या अनुषंगानं त्या दोन्ही समाजातील नागरिकांना याबाबत समजवण्यात आलं असता दोन्ही समाजातील नागरिकांनी समजूतदारपणा दाखवत परिसरातील अनधिकृत फलक झेंडे काढण्यासाठी सहमती दर्शवल्यानंतर संपूर्ण परिसरातील झेंडे हे लोकसहभागातून काढण्यात आले आणि दोन्ही समाजातील नागरिकांनी पुढाकार दाखवत त्या ठिकाणी आता परिसरात होणाऱ्या चोऱ्या थांबवण्यासाठी लोकसहभागातून सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी लोकांनी संमती दर्शवली असून त्या ठिकाणी आता या अनधिकृत फलक आणि झेंडेंच्या जागी सीसीटीव्ही लागणार आहेत. त्यामुळे परिसरात हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे एक चांगलं उदाहरण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं.
अ, या चौकामध्ये अ, झेंडे आणि बोर्ड अ, लावण्यात आलेले होते. तर अ, दोन दिवसापूर्वी अ, माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार नुसार माननीय S D P O madam आल्या होत्या. सर्व दोन्ही समाजाच्या मीटिंग घेण्यात आल्या आणि त्यामध्ये असं ठरवण्यात आलं की अ, जे काही बोर्ड्स आणि झेंडे वगैरे लागलेले आहेत हे आपला सामाजिक स सलोखा कायम राखण्यासाठी आणि शांतता राखण्यासाठी हे स्व स्वयंपूर्तीने अ, काढून घ्यायचे. तर अ, आज रोजी अ, सर्वांनी उपस्थित राहून दोन्ही समाजाचे अ, मान्यवर आणि अ, सदस्य आलेले आहेत आणि त्यांच्या लोकसहभागातून हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि सर्वांच्या मदतीने आणि लोकसहभागातून या ठिकाणी आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावणार आहोत चौकामध्ये. ते उद्या बारा वाजेपर्यंत लागून जातील.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.